नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या स्प्रेडइट चॅनलवर. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दुर्दैवी दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव पुन्हा एकदा वाढला आहे. भारताने या हल्ल्यानंतर कठोर कारवाई करण्याचे संकेत दिल्याने पाकिस्तानची चिंता वाढली आहे. या परिस्थितीत पाकिस्तानने जगभरातून पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे आणि याच प्रयत्नात 57 मुस्लिम राष्ट्रांची संघटना असणाऱ्या ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉर्पोरेशन म्हणजेच OIC ने पाकिस्तानला साथ देण्याची घोषणा केली आहे. OIC कडून भारताने कोणतीही कारवाई केल्यास ती शांततेसाठी धोकादायक असेल असे म्हटले गेले आहे. पण ही OIC संघटना नेमकी काय आहे, तिचा इतिहास नेमका काय आहे आणि भारतासाठी या संघटनेची भूमिका खरंच महत्वाची आहे का? चला सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉर्पोरेशन म्हणजेच OIC ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी आंतर सरकारी संघटना आहे. त्यामध्ये 57 मुस्लिम बहुल देशांचा समावेश आहे. इस्रायलमध्ये जेरुसलेममधील अल अक्सा मशिदीला आग लावल्याच्या घटनेनंतर 1969 मध्ये या संघटनेची स्थापना झाली. या संघटनेचे मुख्यालय सौदी अरेबियातील जेद्दाह येथे आहे. OIC ही मुस्लिम जगाचा सामूहिक आवाज मानली जाते. ती विविध आंतरराष्ट्रीय मंचावर मुस्लिम देशांचे प्रतिनिधित्व करते. OIC मध्ये एकूण 57 मुस्लिम सदस्य देश आहेत. यापैकी काही प्रमुख देश खालीलप्रमाणे: सौदी अरेबिया, तुर्की, Pakistan, Egypt, Iran, Indonesia, Nigeria, Afghanistan, Algeria, Bahrain, Bangladesh, संयुक्त अरब अमिराती, Iraq, Iran, Kuwait, Kazakhstan, Lebanon, Libya, Malaysia, Morocco, Niger, Oman, Palestine, Qatar, Syria, Uganda, Vietnam आणि यमन. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाची परिस्थिती निर्माण होत असतानाच OIC ने एक बैठक घेतली आणि पाकिस्तानला पाठिंबा दिला. या संघटनेने म्हटले आहे की ते पाकिस्तानच्या नागरिकांसोबत आहेत आणि भारतीय लष्कराने कोणतीही कारवाई केल्यास ती शांतता आणि स्थिरतेसाठी धोकादायक ठरू शकते. OIC ने जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावर अनेकदा पाकिस्तानच्या बाजूने भूमिका घेतली आहे आणि काश्मीरच्या प्रश्नांवर नेहमी ढवळाढवळ केली आहे. भारतासाठी OICची भूमिका नेहमी संवेदनशील राहिली आहे. जगात जास्त मुस्लिम लोकसंख्या असलेल्या देशांपैकी एक असून देखील भारत OICचा सदस्य नाही आणि भारताने नेहमीच म्हटले आहे की जम्मू काश्मीर हा भारताचा अंतर्गत भाग आहे आणि OICला यावर बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. OICने जम्मू काश्मीर किंवा भारतातील मुस्लिम समुदायाबद्दल केलेले कोणतेही विधान भारताने नेहमी फेटाळून लावले आहे. OIC पाकिस्तानच्या प्रभावाखाली काम करते असा आरोप देखील भारताने अनेकदा केलेला आहे. OIC ही जगातील मुस्लिम राष्ट्रांची एक महत्त्वाची संघटना आहे, जी अनेक आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर आपली भूमिका मांडते. जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावर त्यांची भूमिका पाकिस्तानच्या बाजूने असली तरी भारताने नेहमीच याला विरोध केला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर OICने दिलेल्या पाठिंब्याने तणाव वाढला असला तरी भारत आपली भूमिका स्पष्टपणे मांडून किंवा आपल्या द्विपक्षीय संबंधांवर लक्ष केंद्रित करून या परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. हा एक गुंतागुंतीचा राजनैतिक मुद्दा आहे आणि भारत यावर नेमकं कसं उत्तर देतो हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, 57 मुस्लिम देशांचा पाकिस्तानला मिळालेला पाठिंबा भारतासाठी खरंच चिंतेची गोष्ट आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.